लागेल, त्यामुळे तो आताच रडतोय.
काय चष्मा लागला.
चष्मा नाही, कांदा कापून देतो पाण्याला. कधी केलं नाही ना काम ते.
खेकडा खाता कच्चा?
कच्चा नाही खेकडा, कच्चा नाही, कच्चा हा भाजून खेकडा.
ना आम्ही कमी कच्चा खाता आहे बारीक.
चिकन.
मित्रांनो, आम्ही जेवायला बसलोय सर्वजण. दिसतंय का रे? दर्शन?
मला जॉबला आहे ना.
नमस्कार मित्रांनो, मी Ritesh Gurav आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज 31ची Party आहे आमची सर्व मित्रांची, त्याचा आजचा ब्लॉग आहे. आम्ही आता मित्राच्या घरी आहोत, कारण कोणाचा रूम वगैरे आम्हाला भेटला नाही, कारण पार्टी करायचं बाहेर नाही कुठे जायचा होता, प्लॅनिंग असा नव्हता. त्यामुळे आम्ही मित्राच्या घरीच इथे प्लॅन केला, कारण ड्रिंक करणारे कोणी मित्र नाही आहेत, कारण सर्व फक्त चिकन वगैरे खाणार. आणि त्यामुळे आम्ही आता मार्केटमध्ये जाऊन चिकन किंवा सर्व जे लागतं ना ते सर्व आम्ही घेऊन आलो आहे. फक्त आता चिकन बनवायला चालू करायचं आहे आपल्याला. आणि आमचा कुक आहे दीपेश.
अरे लवकर.
हा दीपेशचा आणि रूम, आणि हा बाहेरचा नजारा. हे आम्ही खेळतो ते ग्राउंड, आणि समोर जी दिसते ही आमची बिल्डिंग, इथे आम्ही राहतो ती. 1 BHK room आहे यांचा.
2 BHK.
हा sorry, 2 BHK, not 1 BHK. आणि आपलं सर्व चिकन बनवण्याचं इथे बनवायचं आहे आपल्याला. मसाला करायला लागेल.
ग्रेव्ही करा सांगू ना.
कांदा कापायचा स्पीड बघू शकता वा, कारण लग्न झाल्यावरती जेवण करावं लागेल याची प्रॅक्टिस करतोय तो आताच,
माझं बिजत काय नका.
हे असं कापू बारीक.
कारण आईनेच त्याला शिकवलंय कांदा वगैरे कापायला.
यायचं लालू कापू घ्या.
हो ना रे?
असा कशाला बारीक एवढा?
अरे तू काप रे कसा पण, चल.
हा थाप चल, तुझ्या वाटेल तसा वाटेल तुझं का.
हो हो, स्पीड दाखवायला जाशील मला हातावर मारशील.
नाही सवय होईल.
चल सगळं.
अरे म्हणून तुला सांगत होतो इथे हॉटेल चालू कर,
तो धाबा राकेश भाई धाबा
त्या बट्टूला बसव सोबत, <laughs> गल्ल्यावर बसव.
गल्ल्यावर.
झाला मग दररोजचे 50 रुपये काय बारीक भरपूर आहे.
अरे भरपूर बारीक आहे.
कर तू, कर काम कर तू तुझं.
काय झोपतो.
आजचा मेन कुक दीपे आहे ना? दीपेश नाही रे, हे फक्त त्यांना येत नाही, ते कांदा वगैरे कापून देऊ शकतात तुला फक्त.
सगळंच सगळंच.
कांदा, अजून काय टोमॅटो, मिरची. मी फक्त व्हिडिओ बनवू शकतो.
आता चिकन वगैरे धुवून घेतोय आणि बाकीची तयारी राकेश मोरे यांच्याकडे जिम्मेदारी दिली आहे आम्ही. आता फक्त मोबाईलवरती राहिला आहे.
कांदा एकदम भाजी लागेल ना.
या आव्या
कांदा भाजायचा तुले
आव्या
रड बिचारा रडायला लागलाय.
लग्नात तू पोरगी रडायला पाहिजे.
बायको माहेरी गेल्यावरती असं त्याला जेवण बनवावं लागेल, त्यामुळे तो आताच रडतोय.
काय चष्मा लागला.
चष्मा नाही कांदा कापून देतो पाण्याला, कधी केलं नाही ना काम ते.
हे बाई केलेले.
हा अरे अरे आव्या बाबा.
तुझ्या का असं ते करायला लागलं. अरे भावा, मम्मीने घेतला घरी.
हा
हा, झाला का?
छोटी डिश दे हे ताट दे बारकं. चिकन चिकन हे कोणतं
काय काय धुवलं चिकन. हा हा मिक्स ना कर
मिक्स
आता गरम तरी होते तेल.
आगे आवा
दे, मी हात धुतो पण.
आणि मग खाली ते बाबाचा खाली
तुझ्या बाबाला.
ना ह्याच्यातच मसाला
हे पण ह्याच्यातच आहे. आगवा भेटाय पाहिजे.
आगे टोप ना.
हा मग ते
मग आपण नाही तेवढं आपल्या ऐकत तेवढं आपण त्याला बोलणार सांगतोच करायचं. आपण नुसतं हा ठीक आहे, हा हा एवढा त्याचा काही नाही बोलत, बोलणे ऐकतात.
सगळं ह्याच्यात आहे.
राखे माझ खोबरा दे पहिला, खोबरा मला.
आपल्या चेहरा आपण त्याला काय आणि घरातून सहज चांगलाच नाही तो.
त्याला बोल.
घरातून त्याला मानतात, हा स्वतः तमाशा करतो, आपण मोठा माणूस
इथे मसाला बनवतोय आणि इकडे
आज यो तुम्ही बॉम्बल आज तिकडच बनवतो.
ओके असं काय
लय गोड खाता ना.
सर्वांनी काम वाटून घेतलंय आणि मी फक्त एकटा उपटचुंडा व्हिडिओ करतोय.
होय.
सर्वजण काम करत, हा एक उपटचुंडासारखा आहे
हा, मी बाबा उभं
माझ्यासारखाच.
दिवस तिकडे थांबतो तो. काय माहिती कधीतरी होतो असं डेली ऑर्डरला गेलो तर नाही तर आता काय मित्र.
ते पण आताच टाकतात ना बाकीचे मसाले पण.
काय किती पण. हे बाय.
हे कांदा करपल,
मग जेवण महाराष्ट्र
हळद, अजून काय चटणी,
महाराज
आलं लसूण पेस्ट त्याच्यातच टाकतेस ना एक?
हा
दही कमी होतं रे, दही कमी झालं.
एक टाकू.
सिंधुदुर्ग दिलेच होतं ना.
जाऊ दे चल, आहे आपलं झोमतील पण आहे.
टाक आलं लसूण पेस्ट.
सिंधुदुर्ग मॅडम होता तुझ्या. घे ना, वायरिंग पाहिजे ना.
ते मिक्स करायला दोन पॅकेट.
तेवढंच आहे ना?
एवढीच असेल याच्यामध्ये.
ठीक आहे.
नॉर्मल याच्यात पत्राला बाहेर टाकायचं ना?
चार चार कुक
मी काय कामाचा नाही आता. मोबाईल घ्यायचा.
मोबाईल घ्यायचा, इंस्टावरती काहीतरी करत राहायचं ना.
हा.
पहिलं जास्त आहे.
येणार होते.
मी मागाशी
रोज इथे यायला आहे पाट्यावर.
निघाला नाही, एकटाच आहे तुझा बाबूरा आला.
मला बोलला ये सकाळी.
बस बस.
मिक्सरला लावायला ना, मिक्सरला.
हा मिक्सर लावतो
काय मिक्सरला लावतोय?
मसाला.
असं करणार मिक्सर लावणार नंतर?
हा मग असं भाजायचा नॉर्मल मसाला देतो का त्यात
आमच्याकडे भाजतात तो आणि मग याला लावतात.
कुकरला.
मसाला टाकायचा
हा, याला लावतात ते, काय ते मिक्सरला.
हा लय तिखट मसाला आहे
मग नको, मग जास्त
हां,
जास्त
मिक्सर
भाजतात ना,
एवढं नको,
अजून खोबरा बिबरा सर्व.
भाजतात.
पण नंतर पण येईल ना.
मग हा हे करतोय तेलामध्ये
हो नंतर हा टाकू ना.
बस झालं.
हे मसाला जास्त टाका.
तिखट बनवायचं आहे.
हा तिकडे बनवायचं.
आहे जरा मरशील वाटतंय मग.
तिखटच बनवू.
गोडच खाऊन खाऊन कंटाळा आला मला.
नाही नाही, गोड नको, आपलं तेलीचं असं तसं ते
गोड नाही बनवायचं जास्त.
त्यांना कलेजी एक्स्ट्रा दिल्या आहेत. यांना सांगितलं ना आमच्यात भांडणं होती, कलेजी एक्स्ट्रा एक्स्ट्रा <laughs> दिल्या त्याने.
अरे मला किती महाग चिकन माहिती आहे? 330 रुपये बोलला 1.5 किलोचे मी.
मग 200 260
त्याच्यावर हेच झाकण ठेवूया ना.
चिकन आपलं मिक्स करून झालं आहे. आता सर्व मसाला वगैरे रेडी झाल्यानंतर पुढची प्रोसेस.
किती आता 10 पण
कुक जरा नवीन आहेत त्यामुळे बघू प्रोसेस कशी आहे ती बघा.
जरा ठेवतो थंड जरा.
भाई डोळे झोपणार तिथे आतमध्ये फॅन नाही.
नाही, कसं
आता पबजीचा डाव चालू झालाय.
होतोय थांब फॉरवर्ड झाले.
मी डिलेटच मारून टाकला पबजी. पबजी
तुमच्याकडे असंच करतात ना?
अरे भेटतो नाही यार.
तुमच्याकडे नाही असं करत?
तुझा लोडिंग माझा लोडिंग माझा लोडिंग.
करतात काय काय. मसाला आता थंड झाला, आता मिक्सरला लावायचं आहे
हॉस्पिटल पबजीला.
नाही बाय.
आणि ग्रेव्ही बनवायची आहे.
अरे नेट आहे पबजीला.
जातो बेकार.
अरे पिंत लाव.
अरे त्याची माझ्याकडे मास होतो ती गाणं
होतंय.
एकदम ग्रेव्ही. आता आराम करून घ्या, नंतर भांडी घासायची आहेत.
हा मी घासेल, माझा काय नाही.
हा एकटा नाही रे तू.
भांडी काय काय ना आपली पत्रावले आहे.
घासू रे, आम्ही गावी बाबा बाय काय नाही असलं ते घासणार ना जेवण हे काय
पत्रावले आहेत.
कॉर्नर केलं ना
आपल्या चिकनला आता सुरुवात करतोय.
लवकर मारतो.
बारपा नाही बारपा किती आता.
तुझ्याकडे घेऊन तुला पाठव. माझ्याकडे जास्त
हो, हा आपला मसाला, आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे पहिले.
कुठं होतं तो कॉर्नरला?
सर्व जेवण बनवतो तू?
हा.
अरे कोशिंबीर वगैरे टाकलाय, लसूण टाकलाय, मिरची. अगोदर फोडणी देते, फोडणीच ना बोलतात.
हा,
काय?
आलं लसूण पेस्ट.
अरे माझे
नाही नाही.
दादासाहेब,
हा
दादा असंच काय ते तुमचा उपास आहे ना तुझा?
आमचा उपवास, तर आमचा उपवास म्हणजे आम्ही हा गुरुवार आहे ना, आमच्या घरी करत नाही, आम्ही खातो पण घरी करत नाही.
हा संडेला उपवास बोलता आज. हां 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 हा, मग इथे खायचं.
आता काय जेवण झाला हा जेवलो.
जेवलास तू? नाही, एवढ्या लवकर आज दिसत नाही मग.
तुम्ही एवढा टाइम कसा राहिले अजून? वाजले किती?
हे लेट आता आणायला गेले सर्व.
हा, पण हे काय हे नेहमीच असतात.
अगोदर कोणीच नव्हते जागेवरती.
तू बनवशील ना आता पोपटी?
अरे मला नाही येत म्हणून बोलतोय, फक्त मला.
हा बनवायला हे बनवणार आहेत आपले मानगाववाले आहेत ना हे पण, राखे आणि पण.
हा, असं हे हा मेनू नेहमीच असणार आहे. नवीन
आता दाखव. तू एका एकच असताना एकाच जरा जास्त दिसला असता.
हा
आपले दोन बनवायचे, एकाच जास्त दिसला असता.
ग्रेव्ही आहे ना पहिली बनवतोय आपण, ती दाखवू.
साई स्पोर्ट्स,
सेकंड वाली कशाला दाखवायला पाहिजे मग?
साई कुठं इथं ना, इथं नाही, इथं इकडं त्या इकडे ह्या गल्लीत इकडे
सेम प्रोसेस असणार आहे ना. हा इथे आहे साई पुढे आहे तिथे वाडेकरच्या इकडे ना, त्या बाजूला.
कुठे म्हणतोस? ह्या साईडला की इकडं वाडीकडे ना? हा, तिथं त्या गल्ली असली.
हा वाडेकर गल्लीमध्ये.
हा, कमीच नाही करत, कमीच नव्हतं
हा
हा 2500च बोलतोय.
करत.
हा,
कुठे पण दोन तीन ठिकाणी गेला 2500च बोलतोय.
25 आहे ना, मग ठीक आहे.
आता सीझनच आहे ना, त्यामुळे तोच रेट घेऊन असा.
अरे दिद्या, हॉस्पिटल करू तुझं.
माझं नाही झालं ते.
माझंच काय चालत नाही, 100% MB संपलं माझं.
हे काय प्रॉब्लेम नाही ना? म्हणजे एका इकडे पॅकिंग तसं नाही.
ते नंतर तो लावलेला आहे ना त्यांना. अगोदर तर असं ना तो काढतात आणि पुन्हा लावतात ते लोक.
हा, ओके.
वॉरंटी दिले.
हा, वॉरंटी
6 महिन्याचं. हां
मग टेन्शन नाही. मग आपण 5 महिने वापरायचे, 6व्या महिन्याला थोडी ही करून नेऊन द्यायची.
नेऊन द्यायची चेंज करून.
दादा
हा,
डेंजर आहे बा.
काय तुम्ही गेले आज गेले होते सकाळी?
हो मग
हां
किती वाजता
आम्ही 6 आज लेट निघालो, 6 वाजता गेलो.
हा,
चालतंय
6 वाजता. मला फायदा नसाला. मी 4 वाजता झोपून लगेच
का फायदा नसताना?
ग्रेव्ही आपली
2 तासात थोडी उठणार होतो.
PUBG lover टकटुक टकटुक.
मग तू किती आला?
बघतो पहिला घेऊन.
कुठे पण काय मारतोय हा पबजी लवर बघा कसा बसलाय.
किती ठिकाणी केलं ना?
त्या आधी तुला
जास्ती कुणाची जास्त नाही.
तुझ्या त्या आधी माहिती आहे बाबा.
I I उठतं सगळा.
मला बकऱ्याचं खायचं
बकराच आहे.
पण थोडी वेगळं लागतं रे. डुकराचं काय रे?
दुसरा गावात
गावाला.
तुमच्या भेटेल डुकर गावाला सांग आणायचं
आमचा
तुमचं कोणतं गाव?
हा संगमेश्वर परत तिकडे भेटतं पण आमच्याकडे आता नाही, कोणी हे नाही.
तुमचं गाव संगमेश्वर आहे काय?
अजून बारीक पडेल वाटतंय.
माझ्या ऑफिसमध्ये सगळे संगमेश्वरवालेच आहेत.
हा
हां,
तुमच्या असं ना गावात भेटेल भेटेल
साळवी साळवी वगैरे साळवी आहे.
तुमच्या गावात भेटेल डुकर बिकर मारतात की नाही?
हां, भेटतो ना.
आवाज कमी कर, आवाज कमी कर.
माझ्याकडे आहे ना टाकून
हा आणखी तुला टाकणार आहेस?
ह्याच्यात
त्याला टाकतेच म्हणतोय
एकत नाही बनणार ना.
का म्हणजे काय सवय ते
टाक अजून, टाक त्याच्यामध्ये ग्रेव्हीच जास्त बनव.
दोन करणार आता.
नुसतं खातोस की नाही असं असंच
असा सगळा
असं असं ते कच्चं
कच्चा कोण खातो?
आणि मी खातो.
गबस
येडा आहेस हा
खाता वगैरे खा. खेकडा खाता कच्चा
कच्चं नाही खेकडा, कच्चा नाही हे कच्चा हा भाजून खेकडा
ना. आम्ही कमी कच्चा खाता आहे बारीक.
चिकन खायचं कच्चं.
श
हे बघ आपण भाजून खातो सेम तसंच आहे, फक्त एवढंच की हे असं असतं मांस असतं. तो कमी झाला.
काय
असा पबजी खेळतात.
येऊन लपून लपून जायचं.
मग अरे मग त्याला चिकन वगैरे टाकून झालंय. आता किती वेळाने काढणार आहे बघतोय.
हॅलो. हा बाबा थांबा ना, गेम मध्ये खेळतो.
आपली ग्रेव्ही
हा थांबा थांबा, मी कॉल करतो 5 मिनिटात.
मीठ नाही टाकलाय तो.
ते आधी टाक.
मीठ तर जाडा आहे. हा
रिटर्न आलो.
जाऊन झोपतो मी.
थांब जेवून काय
काय जेवण काय
मग ते टाकू.
हा, झोपलो माझं.
याला माझ्या बघ काय वाट लावणार केसांचं सगळे
कसा भाई दिसतोस कसा बघ.
काय वाट लावणार आहे
मीठ जाडं की आहे, जाड आहे खूप.
हो जाडा आहे.
माझ्याकडे हे
अंदाज अंदाज.
बरे आहे का? अंडी झाला ते चालेल, खाऊ नको.
तुला कोण सांगितलं?
ते जवळ.
ह्या बाजूला सुद्धा हे चिकन टाकतोय, एवढं बाकी आहे अजून.
काय माणूस होती ती
तिकडे ग्रेव्ही आणि या बाजूला
ए
हां
का मला मारतो तू? हा मला मारेल ना तुम्हाला हे द्या.
हा.
हा मारी म्हणतो मला चल.
चला
शिजलं
आता तू बघ ना, तुला माहिती आहे ना.
नाही मी कुठं हा शिजलं ना. हा थांब, चिकन नंतर जेवू ना.
नाही घेतलंय ना.
हे मीठ आहे.
आणि इथे आपल्याला ग्रेव्ही टाकायची आहे.
आता इथं लावतो
हे खाऊन तर बघ, मीठ लागलंय का बघ, मीठ लागलंय का बघ रे.
मीठ पण मीठ टाकायला आता.
माकर माकर.
हा खतरनाक
आता करणार कधी, झोपणार कधी आणि उद्या कामावर उठून जाणार कधी? तुझा उपयोग नाही ना.
सुटलं की आपण
आला का काय ना?
हो, थांब बाबा, आलो.
केवढा मोठा मोठा पीस आहे बघ.
कुठून ठेवू दिला?
चलो अपना भी चिकन भी हो गया. मित्रांनो 10:30 झाले, आमचं अजून चिकनच होतंय, त्यामुळे आज पार्टीला आमच्या खूप वेळ होणार आहे.
हॅलो, तू येतोस की नाही?
चला बॅटची उजळत
प्लस उद्या सकाळी उठून सर्वांना जॉबवरती पण जायचं आहे.
तू तू हा
हे पाव टाकलंच का नाही आहे का? नंतर नंतर
काय बोलतो काय?
यायचं तर ये, नाही तर आम्ही परत तुला बोलणार. किती हात असं बघा, इथे बघा इथे बघ, हात बघ, हात बघ.
हा बघतोय. अरे आपल्याकडे रिप्लाय पण दाखवतो कोण चिडला तर.
कोच मीच आहे ना, अंपेर मी आहे.
हा, घे.
हात पायाला लावलास तरी काय करतो ते सपोर्ट भेटेल ना. चल.
हा होऊन जाऊ दे, बघू आज कोण जिंकतो. त्याला एक पाव एक्स्ट्रा.
मी पण लावा फोन.
अरे हात बघ, ल ल.
माझं पण झालं.
खाल्लास का मग तू टाक.
इथं रे, इथं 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 रे, इथं.
राकेश मोरे वर्सेस दिप्या, जंगी सामना.
हा.
पाहू आता कोण जिंकतो इथे. अरे हा उठला पूर्ण वरती.
आज उचलायचं होतं मला, आई कमी आहे माझी.
अरे अरे, माझा हातच नाही आला,
दरवर्षी
उशी पकडून ठेवायला एक माणूस ठेवलाय तिकडे.
हातच नाही, माझा हातच नाही.
तुम्ही तर काय करत आहे.
तू आहे ना, हा कोपर दाबून ठेव म्हणजे एका जागी.
हे आता सपोर्ट घेतली हवी आता
सोड, संपलं.
नाही बाबा, हे घे घे.
मला पण हे सपोर्ट असा.
एंड कर, एंड कर, चल संपला. नाही कोण जिंकणार नाही आहे.
धरायला पाहिजे काहीतरी असं बसून पाहिजे, असं खुर्चीवर बसून.
कोशिंबीर टाकला ना की काढ मग.
आता फोटो आहे जबरदस्त.
जास्त नको टाकू.
स्नॅप डालने का है ना, ऐसा करने का.
चलो अपना रेडी हुआ है सब.
पाव पाव साईडला ठेव भेंचत, पाव पण आला पाहिजे, नाही तर बोलतील काय आहे लावडाला सगळं.
भाव
अरे आम्ही होतोच नाही सावकाश.
घेणार ना अर्धा कापून.
सो पाव बघू शकतो किती आहेत.
येताय काय उलादा बघा, नाही तर राहणार नाही काय.
प्रत्येकाला एक लादी.
पाव मी आणि मोठ्या बारक्याचा सुरुवात करतो, तुम्ही नंतर बघा 12-1 वाजवा.
स्वतः कशी मस्त झालं, एकदम लाल लाल दिसते.
पाव काढू का त्या?
हा घे ना, एका याच्यामध्ये काढून ठेवू नका.
ब्रो अपने डिश भी लेके आना उधर.
घ्या. दोस्त या गाडी.
चला प्लेट घ्या.
डिश घ्या.
हाँ डिश.
ते गरम गरम बनवून दिला वाटतं ना.
एक कांदा कापून
तू फोन कर त्यांना, फोन कर.
हाँ
थांब, चालू नको करू आधी. हे कांदा केला.
चला सर्वांनी नंबर लावायचे आहेत आता.
पहला नंबर मेरा है, कलेजी डालो,
आणि आपल्याला कांदा कापतोय.
ते त्याला ते पाहिजे.
पैसा डालो, फोटो एक मारो.
ए लाईनमध्ये या, लाईनमध्ये घ्यायला.
हा लाईन मध्ये नाही रे, थोडा विजय मार तुझे.
अजय भाजी झोपला, अजय भाजी झोपला.
जेवलं अरे भाऊजी.
तुला बोलू एक पाव खायचा नाही आहे. काका मला दिवशी ते थोडा दुखत.
हॅलो, अरे उल्हास कुठे आहेस? हा ये ये, हा ये ये ये.
त्याला सांग फ्लोअर बसवा,
हा जिन्यात वाटतंय.
तो यांच्या घरीच आहे, तो माहिती आहे त्याला. सर्वांच्या प्लेट भरल्या आहेत आणि आपली प्लेट आलेली आहे.
आज झोपलास रे? हव्या हव्या आज झोपलास रे?
आणि ही पावाची प्लेट किती खायचे तेवढे खायचे.
काय माहिती नाही बघू.
टायमिंग टायमिंग नाही ना, शिव्या खायला झोपला असेल तो.
त्याला मेसेज कर.
हे घ्या घ्या सर्वांनी घ्या, खाऊन बघ कशी आहे आणि मला सांग कशी झाले.
नको, आधी आधी टाइम आहे बघायला.
अजून एक आमचा एक मेंबर आलेला आहे, दोघं आलेले आहेत.
ते लवकर
ते नाही बाय संपल्या.
दर्शन
हे
देश
या
हिरेच ते नाही
आता ठीक आहे, आम्ही प्लेट घेतो दोन.
आणि उल्हासदा आलाय.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे ना, ठीक आहे ना, पाव पाव
बाय बस ना, ठीक आहे ना.
ए अच्छा अव्या पाव येतो डिश दे एखादा कोणतरी.
हे या चल पटकन बसा इथे. हा हे पाव काढून ठेव.
हे पा उडव्या.
हे बस.
अरे सोलर नाही भाई, हे सोल नाही रे.
हॅलो
कांदा काढायला लावलं.
ही मम्मी बडबड, मम्मी उचला ना, जेवतोय तो मी
हा
ये बस ये.
हे दर्शन
बस आहे बाय.
चार्जिंग नाही.
लॉक नाही, ते ओपन होत नाही, ओपन नाही होत लगेच.
अरे मच्छर येते, मच्छर येते ना, मच्छर येते.
चार्जिंग नाही मग.
हे बाबा घे.
स्पॉट चालू.
हे कांदा दे.
चार्जिंग.
आमच्या ही एक घरीन आमची आणि ही एक घरीन, ही बनवते आणि ही जेवण वाढते. <laughs>
ए दिप्या, ताटं देतो.
हा टाकून दे.
ताटं.
ए तुला
मी उद्या जा.
मुलांना जेव्हा मी सुरुवात केली, मला उद्या जायचं आहे.
नाका त्या
मला
जपून ठेव कोणत्या बोल.
मित्रांनो, आम्ही जेवायला बसलोय सर्वजण. दिसतंय का रे? दर्शन?
मला जॉबला आहे ना.
चला या जेवायला.
समजत नाही हा.
आणून घेऊ.
सांगा रे बाबा, कसं झालंय खाऊन बघ.
बाय, मी तर असं जेवताना चांगलं बोललो होता.
एकदम मस्त, एकदम मस्त.
कसं आहे? अरे
मस्त झालं रे.
ए बाबा ये उलाजा ये लवकर.
लागत नाही मला.
झालाय उलाजा बनवणारा बघ हाय.
आमचे कप्तान आहेत, आमचे ना माझे.
सर्वांचं पोट भरलं. आता उरलेलं
भांडी घासणारा विद्यार्थी म्हणून मानला जातो तो राकेश दादा.
सर्व राकेशला आणि भांडी घासायला पण त्याला तुला शेवट तू आहे.
दिसत नाही तो.
शेवटवाला भांडीच घासतो.
नाही, त्याच्या तोंड नाही दिसत आहे, काळा झालाय तो,
तिथं परंपरा आहे, आमची गावची परंपरा तीच आहे.
काळा झालाय ना तो, त्यामुळे दिसत नाही.
हा आमचा दर्शन दादा.
ए बाय, पाणी दे.
हे आमचे युट्यूब लवर, हे आमचे युट्यूब लवर.
जास्त झालं दर्शनला. मेरो मोरे लाईव्ह भांडी घासताना.
ये पाहुणे येतेस तू, पाहुणे तुला.
ए बाबा घास ते. जेवण बनवण्यापासून भांडी घासण्यापर्यंत सर्व कामं करतो. सर्व गुण संपन्न असा एक मुलगा आहे. लग्नाचं वय आहे, त्याला मुलगी शोधायचं काम चालू आहे.
कोण पोरगी असेल तर सांगा मला.
कुठे असेल मग ते सांगा.
युट्यूबला सरप्राईज का सरप्राईज काय वाटतं माझी काय बोलतात ते.
बघू शकता मगाशी कांदा बिंदा कापला, आता भांडी घासतोय.
बोलायचं का?
हा
ये सोसायटी कोणती आहे माझं?
काय स्पीड आहे भांडी घासायचं, म्हणजे खतरनाक.
ते दाखव, मी बोलतो कसं बोलतो सांग.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ मी इथेच संपवतोय. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सिंपल अशी पार्टी केली 31st. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण नवीन व्हिडिओसोबत.